त्या दिवशी मला साहेबांनी स्वयंपाकाला हातही लावू दिला नाही. मला म्हणाले, शरू, तू फक्त बघत राहा मी किती स्वादिष्ट स्वयंपाक करतो ते. तुम्हा बायकांना देखील असा स्वादिष्ट स्वयंपाक करता येईल की नाही याची शंका वाटेल. मला एक ना अनेक प्रकारे बोलून बाबासाहेब खिजविण्याचा प्रयत्न करीत होते. जेवणासोबत नारळाची ओली चटणीसुद्धा त्यांनी करून घेतली होती. कोंबडीचे कालवण, सुके मटण, बटाट्याची भाजी आणि बिर्याणी असे सर्व पदार्थ खुद्द साहेबांनी तयार करून घेतले. त्यानंतर आम्ही चादरी अंथरून जेवायला बसलो. हसत खेळत जेवणाला सुरुवात झाली. जेवताना हास्यविनोद करीत सर्वजण पोटभर जेवलो. साहेब आग्रह करून प्रत्येकाला जेवू घालत होते. जेवता जेवता ते आमच्याकडे विजयी मुद्रेने पाहत आणि विचारत, काय कसा झालाय स्वयंपाक? आनंदी वातावरणात जेवणे झाले. प्रत्येकजण साहेबांच्या पाककलेतील प्रावीण्याचे मनपूर्वक.